नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. गरम मसाला हॉटेलला भीषण अशी आग लागलेली आहे. सकाळी 8:30च्या 9च्या दरम्यान ही आग लागलेली होती. आपण हे माझ्या पाठीमागे बघू शकता कशा पद्धतीनं हॉटेल गरम मसाल्याची अवस्था झालेली आहे. आणि ज्या गरम मसाल्याला ज्या ठिकाणी समोरची माणसं होते त्या माणसांनी त्यांना आगाह केलेला आहे, त्यांना खालून फोन केलेला आहे. कुणाल व्यक्ती म्हणून एक व्यक्ती आहेत जे खोरीगल्लीत राहतात गरम मसाल्याच्या जवळपास, त्या व्यक्तीनं हॉटेल मालकांना गफर घावटी यांना फोन करून सांगितलं की तुमच्या हॉटेलमध्ये आग लागलेली आहे. आणि वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, हॉटेलच्या खाली हा 2 फ्लोअरचा हॉटेल आहे आणि थर्ड फ्लोअरवरती यांचं रेसिडेन्सी आहे. या रेसिडेन्सी घरामध्ये सहपरिवार सहकुटुंब या घावटी परिवार राहत होते आणि त्याच ठिकाणी ही भीषण सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान ही आग लागलेली आहे. आणि आगीमध्ये सुदैवानं कुणाला जीवितहानी किंवा जखमा झालेला नाही, परंतु 50 ते 60 लाखाचा अंदाजे मालमत्तेचं नुकसान झाला असा देखील अंदाज घावटी परिवारांकडून आणि बघणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्यांकडून केलं जात आहे. असं जर म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. अशी जर घटना जवळपास आपल्या कुठे घडत असेल तर तत्परतेनं जवळपासचे लोक किती मदत करू शकतात, किती चांगल्या पद्धतीने मदत करू शकतात, त्याचं उत्तम उदाहरण हॉटेल गरम मसाल्याच्या ठिकाणी ज्या तरुणांनी कुणाल असतील, वसीम असतील, पटेल असतील किंवा छोटी माहिती जे चिरंजीव असतील, अशा अनेक लोकांनी त्या ठिकाणी धावून जाऊन त्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्यांना यशस्वीपणे बाहेर काढलं. जेवढीच मदत अग्निशामक दलाची झाली त्याच्यापेक्षा जास्त मदत ते इतरांची मदत झाली असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. परंतु 50 ते 60 लाख रुपयाचं नुकसान, अंदाजे नुकसान झालं असावा असा देखील अंदाज आपण लावू शकतो. अशा घटनांना जर आपण टाळता आलं, किमान शॉर्ट सर्किटमुळे झाला असावा असा देखील अंदाज अनेक लोकांकडून केला जात आहे. कारण की आग लागण्याचं 100 मधले 99 कारण हेच असतात की शॉर्ट सर्किट असतात, परंतु अनेक कारण असू शकतात. मध्ये गॅसचे स्टोव होते, गॅसचे सिलेंडर होते, ते स्फोट झाले असते तर काय झालं असं याचा देखील अंदाज आपण लावू शकतो. परंतु वेळेच अग्निशामक दल असेल किंवा सर्वसामान्य लोक असतील, आजूबाजूचे लोक असतील, या लोकांनी वेळेच मदत केल्यामुळं हे संकट टळलं. परंतु ज्या घोटे परिवारावरती जे संकट आलेलं आहे ते संकट मात्र 50 ते 60 लाख रुपये भरण्यायोग्य सध्या अद्याप तर आहे. गरम मसाला या हॉटेलला आग लागलेली आहे. माझ्यासोबत अशोक तात्या गोविंदपूरकर आहेत, नगरसेवक आहेत, ते स्पॉटला त्या ठिकाणी उपस्थित होते. कशा पद्धतीने ही आग लागली होती आणि काय अधिक माहिती सांगू शकता?
साधारणतः 9ला 5 कमी असताना मला ॲडव्होकेट शिंदे साहेबांनी जागेचा फोटो टाकला. मी घरात बसलो होतो आणि ज्यावेळेस परिस्थिती बघितली त्यावेळेस अतिशय गंभीर परिस्थिती होती, पण सुदैवाने वरच्या बाजूला राहत असलेल्या लोकांना काढण्यात आमच्या कार्यकर्त्यांना यश आलं. त्यांनी वरती असलेली माणसं मुलांनी डेअरिंग करून गल्लीतल्या त्यांना लाकडी शिडीवरनं खाली काढलं, त्यामुळे जीवितहानी टळलेली आहे. कदाचित हा इन्सिडन्स शॉर्ट सर्किटचा असावा, त्यामुळे MSCB वाल्याला तातडीनं बोलून घेऊन पूर्ण वार्डाची लाईट बंद केली. फायरची एक गाडी होती, फायरची एक गाडी सिद्धेश्वरला होती, एक फायर विमानतळावर होती, पण संपर्क करून गाड्या लवकर आल्या. त्यामुळं गाड्या आल्यामुळं आग आटोक्यात आली. कारण भीती अशी की या बाजूला सगळी फर्निचरची दुकान आहेत, आजूबाजूला सगळी फर्निचरची दुकान आहेत. जर का काही जीवितहानी घडली असती किंवा वाईट काही घडलं असतं तर खूप मोठी अनर्थ झाला असता. त्यामुळे तो टळला आहे. त्यामुळे झालेलं नुकसान हे भरून निघण्यासारखं, पण जीवितहानी झाली नाही त्याबद्दल परमेश्वराचे आभार.
हल्ली असे प्रकरणं आपल्या लातूर जिल्ह्यात आणि लातूर शहरामध्ये जास्त होत आहेत आणि अनेक प्रसंग असे जळालेले झालेले आहेत, शॉर्ट सर्किटमुळे असेल किंवा इतर कारणामुळे जीवितहानी देखील अनेक ठिकाणी झालेली आहे.
हे खरं आहे की जीवितहानी होते, पण यात सगळीच महापालिकेची जिम्मेदारी असतं असं नाही. लोकांनी थोडी सतर्कतेनं, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, लोकांनी थोडं सतर्कतेने राहिलं तर पुढच्या काळात ह्या दुर्घटना टळतील. आत्ता नगरपालिकेकडे फायरची काम करणारी नवी 30 मुलं घेतात. आज कौतुक केलं पाहिजे की आज आमच्या ह्या टीममध्ये 4 महिलांपैकी 3 महिलांनी इतकं चांगलं काम केलं की त्या तशा लोकलच्या नाही आहेत, त्या सातारा सांगलीकडच्या रहिवासी आहेत, पण अतिशय डेअरिंगनी त्या मुलींनी काम केलं. त्यामुळं नगरपालिकेत महापालिकेच्या सोबत जनतेने सतर्कता बाळगली तर दुर्घटना टळू शकते.
निश्चितच अशा जे घटना आहे ते आपण थांबवू शकता, रोखू शकता. आपली देखील जबाबदारी आहे, जेवढी महापालिकेची त्याच्यापेक्षा देखील जास्त आपली जबाबदारी आहे. आणि या प्रकरणामध्ये जे ज्या कोणी काम केलेलं आहे त्याचा आपण इंटरव्ह्यू आणि मुलाखती दाखवणार आहोत. ज्या युवकांनी या हॉटेल गरम मसाल्याला अधिक जळण्यासाठी किंवा अधिकचं जे नुकसान आहे ते थांबवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलं ते माझ्यासोबत आहेत, वसीम आहेत. काय सांगतात वसीम, कशा पद्धतीने हे आग विझवण्यामध्ये यश आलं?
हे कसं आहे, सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी आग लागली. आग लागली, मग इथं कोणी बी नव्हते. मग मी मीर इरफान अलीला फोन केलो. मग चौघजण आले, मीर इरफान अली, फयाज शेख, मुजीब शेख आणि महबूब पठाण, हे चौघजण आले आणि चौघजण येऊन हे पूर्ण नियोजन लावले. फायर ब्रिगेडला फोन केले, फायर ब्रिगेडला, मग फायर ब्रिगेड आले, आग विझून टाकले.
तुम्ही जे त्या लोकांना जे बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केला,
मग पुन्हा आम्ही बाजूच्या बिल्डिंगमध्ये वर गेलो. इलियास पठाण, बब्बू आणि मी वसीम, आम्ही तिघजण वर गेलो. मग पुन्हा लेडीजला बाहेर काढलो, लेकरं बाळा होते, सगळ्यांना बाहेर काढून नियोजन
माझ्यासोबत अजून एक व्यक्ती आहे इलियास. काय अधिक सांगता इलियास भाई, कशा पद्धतीने यांना आपण जर आपल्या आजूबाजूला जर आग लागली कशा पद्धतीने मदत केली पाहिजे, विशेषतः आपण जे स्थानिक असतो त्या लोकांना?
बचाना चाहिए, ऐसा है, जैसा अपने से हो सकता है उतना ये करना चाहिए.
नागरिकांनी जर जागृती दाखवली तर 100% हा आगीवर नियंत्रण येऊ शकतं असं देखील म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. दुसरे एक व्यक्ती आहे जो कुणाल आहे, त्या कुणालला देखील अत्यंत मदत केलेली आहे. वेळेअभावी तो कुठेतरी बाहेर गेलेला आहे, परंतु त्याने देखील त्याचं देखील कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आज सुबह 9:20 के दरमियान हमने वो कॉल आया था कि गरम मसाला रेस्टोरेंट के पास रेस्टोरेंट को आग लगी है. यहाँ पे आने के बाद से हमने एक गाड़ी पहुंची और घटनास्थल पे और एक गाड़ी अर्जेंट में आ गई. यहाँ पे काम हाँ? शुरुआत में मालूम आ गई 4 जन अंदर बिल्डिंग के अंदर फंसे, उसके अंदर 2 लेडीज है और 2 जेंट्स है. निकालने के बाद से उनको हमने वो पहले रेस्क्यू में अपन ने निकाले उनको सेफली बाहर. अंदर 2 सिलेंडर अंदर चालू सिलेंडर है ऐसा मालूमात मिलने के बाद से अंदर से जाके रेस्क्यू का काम हो गया. 3 गाड़ियों की हेल्प लगी पर हमने 15 कर्मचारी वर्क हाँ काम
कितना टाइम लगा?
हमारे सरासर एक 45 मिनट के अंदर सब कवर हो गया, सबको निकाल के रेस्क्यू, किसी की जीवित हानि नहीं है, टाइम के पहले सबको रेस्क्यू हो गया.
सकाळी 9:20 आम्हाला फोन लँडलाईनवर फोन आला की गरम मसाला हॉटेल येथे आग लागली. त्यानुसार आम्ही 3 अग्निशमक दलाचे 3 पथक एकामागे एक रवाना केली. त्यानुसार इथं रेस्क्यू ऑपरेशन केलं आणि आग विझवायचं काम जलद गतीने केलं.
किती मोठी बिल्डिंग होती, किती मोठी आग लागली,
हा, तर G+2 इमारत आहे, तिथं खालच्या मजल्याला पूर्ण आग लागली होती. वरी धूर कोंडलेला होता, मध्ये जाऊन खिडक्या वगैरे फोडून धूर बाहेर काढला. त्याच्यामुळं जीवितहानी वगैरे झालेली नाही. आणि फर्स्ट टर्नआउट आमचा आलेला, त्यांनी 5 ते 6 व्यक्तींना बाहेर काढायचा सल्ला दिला, बाहेर काढला त्यांनी.
स्थानिकच्या नागरिकांनी मदत कशी केली,
स्थानिकच्या नागरिकांनी पण खूप मदत केली. त्यांनी पण शिड्या वगैरे बाहेर आणल्या होत्या, पाठीमागून शिड्या वगैरे लावल्या, त्यांनीच पाठीमागचा रस्ता दाखवून दिला आम्हाला. त्यानुसार त्या लोकांना बाहेर काढण्यात आलं. त्यांच्या शेजारच्या घरातले सुद्धा लोकांना बाहेर जाण्यासाठी सूचना देण्यात आली.
कुणाला जीवितहानी झाली?
जीवितहानी वगैरे नाही, कुणी जखमी वगैरे काही झालेले नाही. आणि मध्ये हॉटेल असल्यामुळे सिलेंडर होते, ते सिलेंडर सुखरूप बाहेर काढण्यात आले.
ज्या व्यक्तींनी, ज्या जवळच्या लोकांनी मदत केली असे लोक देखील माझ्यासोबत आहेत. सल्यूट आहे अशा लोकांना. काय सांगताल मित्रा, कशा पद्धतीने तू मदत केली?
काय नाही, आमच्या सकाळी आम्ही रोजच्या टायमासारखं 8:30 वाजता इथं आलो होतो. आल्यानंतर दुकानची साफसफाई वगैरे केलो. आमचं इथं गरम गरम मसाल्याच्या समोर ॲडवर्ल्ड म्हणून दुकान आहे, तिथं साफसफाई वगैरे केलो. त्याच्यानंतर इथं बघितलं, ते आमचे काका आहेत, त्यांनी इथं खुर्चीवर बसले होते. समोरून थोडा थोडावर धूर येत होता. धूर आले, तिथे एक साईडला काका होत्या, त्यांना ऐकू येत नाही, ते बहिरे आहेत. मग त्यांना ऐकू येत नसल्याने त्यांनी चिरकले काका. मग काय झालं म्हणून आम्ही सगळे बाहेर धावत आलो. धावत आल्यानंतर त्यांना ऐकू न येण्यामुळे मग आम्ही तिथं खाली पत्र्याला धोंडे मारून वगैरे सगळं त्यांना जावा म्हणलं. त्यांची मुलगी आली, त्यांना घेऊन गेली. मग इथं बघता बघता 5 मिनिटामध्ये सगळं जाळून सगळं पार झालं होतं त्यांना. नाहीतर ते जीवितहानी तर काही झाली नाही, परंतु दुकानाचं फार मोठं नुकसान झालं हॉटेलचं.
हो, अगदी. माझे सहकारी बशीर शेखसह हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.